नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र पावसाळी अधिवेशनाचे सूप वाजले असून अनेक महत्त्वाच्या निर्णयांसह वादळी चर्चांनी हे अधिवेशन गाजले. महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन शुक्रवारी अठरा जुलैला संपले. तसेच दिनांक तीस जून पासून सुरू झालेले हे अधिवेशन अनेक महत्त्वाचे निर्णय आणि काही वादळी चर्चांमुळे चर्चेत राहिले. या अधिवेशनात विविध विषयांवर सरकार आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. या अधिवेशनात सरकारने अनेक महत्त्वपूर्ण विधेयक आणि धोरणांना मंजुरी दिली. यामध्ये राज्यातील विविध विकास प्रकल्पांना गती देण्याचे निर्णय तसेच जनतेशी संबंधित अनेक महत्त्वाचे विषय समाविष्ट करण्यात आले. मुंबईला आधुनिक आणि सर्वसमावेशक शहर बनवण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर दिला. तसेच मुंबईतील उपनगरीय रेल्वे गाड्यांना वातानुकूलित आणि स्वयंचलित दरवाजे बसवण्याबाबत लवकरच घोषणा होईल अशी माहितीही त्यांनी दिली. धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत विरोधकांनी केलेल्या आरोपांनंतरही मुख्यमंत्र्यांना उत्तर दिलं. या प्रकल्पातून दहा लाख लोकांना घरे मिळणार आहेत. तसेच पात्र झोपडपट्ट्यावासियांना धारावीत पुनर्वसित केले जाणार आहे असं स्पष्ट केलंय. अधिवेशनादरम्यान काही मुद्द्यांवर सभागृहात तीव्र पडसाद उमटले. यामध्ये हनी ट्रॅप प्रकल्पावरून विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. तसेच विधान भवन परिसरात आमदार समर्थकांमध्ये झालेल्या धक्काबुक्कीच्या घटनेनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अधिवेशनादरम्यान आता सर्वसामान्य अभ्यागतांना विधान भवनात प्रवेश मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. केवळ सदस्य, अधिकृत स्वीय सहकारी आणि शासकीय अधिकारी यांनाच प्रवेश दिला जाणार आहे. या घटनेनंतर नैतिक समिती स्थापन करण्याची घोषणाही त्यांनी केली, जी सदस्यांना अपात्र ठरवण्याचे अधिकार ठेवेल. राज्यातील वीज दरांबाबत झालेल्या चर्चेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणतीस पर्यंत राज्यातील विजेचे दर कमी होतील, तसेच दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज ही हरित ऊर्जा स्रोतांपासून निर्माण होईल असं त्यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. याशिवाय मराठा आरक्षणाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवरही अधिवेशनादरम्यान नव्याने सुनावणी झाली. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीबाबतही शिक्षण विभागाने महत्त्वाचे निर्णय घेतले. एकंदर हे पावसाळी अधिवेशन सरकार आणि विरोधक यांच्यातील तीव्र राजकीय वादविवादांनी भरलेलं होतं. तरीही अनेक महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय आणि घोषणा या अधिवेशनातून समोर आल्या. विशेष म्हणजे राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे आठ डिसेंबर रोजी बोलावले जाणार आहे.